कुरकुरीत, चविष्ट आणि मधल्या वेळेत खाण्यासाठी आपण येथे पोह्याचा चिवडा तयार करणार आहोत. छान असा क्रिस्पी आपला चिवडा झालेला आहे. पोह्याचा चिवडा तयार करण्यासाठी मी इथे फोडणीचे भांडे घेऊन त्याच्यामध्ये कच्ची बडीशेप भाजून घेणार आहे. एक दोन मिनटं आपण ही बडीशेप भाजून घेऊया. बडीशेप भाजली गेली की एक पाच मिनटं थंड करायला ठेवून नंतर आपण एक मिक्सरचे भांडे घेऊन त्याच्यामध्ये ही बडीशेप टाकून मिक्सरला फिरवून घेऊया. छान अशी आपली बडीशेपची पावडर आपण तयार करून घेणार आहोत. आपली बडीशेपची पावडर तयार झालेली आहे. आता आपण एक प्लेट घेऊन चिवड्याचा मसाला तयार करून घेणार आहोत. एक चमचा बडीशेप पावडर, अर्धा चमचा सेंधव मीठ, सेंधव मीठ नसेल तर साधं मीठ टाकलं तरी चालेल, अर्धा चमचा लाल मिरची पावडर, तिखट तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. मी इथे लहान मुलं खाणार आहेत त्याच्यामुळे तिखट बेतानेच टाकते. आणि पाव चमच्यापेक्षा थोडं जास्त हळद टाकून आपण हे सर्व एकजीव करून घेणार आहोत. छान असा आपला चिवडा मसाला तयार झालेला आहे. आता आपण चाळण घेऊन पोहे चाळून घेणार आहोत, जेणेकरून पोह्यामध्ये असलेला काही कचरा आपला निघून जाईल. आपले पोहे चाळून होतात तोपर्यंत मी गॅसवर कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेले आहे. कढईमध्ये तेल इतपत असावे की आपली झाऱ्या असलेली चाळण तेलामध्ये पूर्णपणे बुडेल. आणि आता आपण शेंगदाणे घेऊन त्या झाऱ्यामध्ये आपण चाळ तळून घेणार आहोत. छान असे क्रिस्पी आपले शेंगदाणे तळून झाले.
की आपण काढून घेऊया. आणि त्याच झाऱ्यामध्ये आपण आता मी एका काजूचे दोन तुकडे केलेले आहेत, त्याच पद्धतीने मी सर्व काजू आणि बदाम कट करून घेतलेले आहेत आणि ते देखील आपण झाऱ्यात टाकूनच गोल्डन कलर होईपर्यंत तळून घेऊया. आपले काजू बदाम छान असे गोल्डन कलरवर तळून झालेले आहेत. आता मी खोबऱ्याचे लांब आकारात काप केलेले आहेत, ते देखील मी तळून घेणार आहे. आपले खोबऱ्याचे काप तळून झाले की मग आपण हिरवी मिरची आणि कढीपत्ता देखील या चाळणीतच तळून घेऊया. छान अशी आपली हिरवी मिरची आणि कढीपत्ता तळले गेले की आपण काढून ठेवूया. आता आपण थोडे थोडे पोहे टाकून तेलामध्ये चाळण वर खाली करून मध्ये आधी आपण हे पोहे तळून घेणार आहोत. सतत एकसारखं हलवत राहिल्यामुळे आपले पोहे छान असे तळले जातील आणि त्यानंतर छान असे आपले पोहे तळले गेले की आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. पुन्हा एकदा मी तुम्हाला दाखवते, चाळ आपल्या झाऱ्यामध्ये थोडेसेच पोहे टाकून कढईमध्ये वर खाली चाळण करून आपण हे पोहे तळून घेणार आहोत. अशाच पद्धतीने मी सर्व पोहे तळून घेणार आहे. सर्व पोहे आपले तळले गेले, तुम्ही पाहू शकता छान असे आपले पोहे तळले गेलेले आहेत. आता त्याचमध्ये मी तळून घेतलेले शेंगदाणे, खोबरे, हिरव्या मिरच्या टाकून घेणार आहे आणि एकत्र मिक्स करून घेऊया. मी इथे बारीक शेव टाकून घेतली आहे आणि हे सर्व व्यवस्थित मिक्स झाले की आपण यामध्ये तयार केलेला चिवडा मसाला टाकून घेणार आहोत.
मी इथे दोनच चमचे हा चिवडा मसाला टाकून घेतलेला आहे आणि छान अशा आपल्या चिवड्याला मिक्स करून घेऊया. छान असा आपला पोह्याचा चिवडा तयार झालेला आहे. ह्याच्यामध्ये आता आपण थोडीशी चवीसाठी पिठी साखर टाकून घेणार आहोत. एक दोन चमचे मी ह्याच्यामध्ये पिठी साखर टाकून घेतलेली आहे आणि पुन्हा एकदा हा चिवडा हलवून ही पिठी साखर सर्वत्र एक एकजीव झाली पाहिजे. छान असा आपला पोह्याचा चिवडा तयार झाला आहे. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. अशा पद्धतीने आपला पोह्याचा चिवडा तयार.